नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल उपवासाचे राजगिऱ्याचे लड्डू. तुम्ही हे लड्डू बनवून एक महिना स्टोअर पण करू शकतात आणि लागेल तेव्हा नवरात्रामध्ये बनवून खाऊ शकतात. बनवायला खूप सोपे आहे आणि खूप कमी साहित्यापासून आणि खूप कमी वेळेमध्ये बनतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. राजगिऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी राजगिरा घेतला. हा राजगिरा मी व्यवस्थित निवडून घेतला, म्हणजे यामध्ये असलेले माती वगैरे काढून टाकली. तुम्ही बघू शकता राजगिरा किती स्वच्छ आहे. त्यानंतर ज्या वाटीने राजगिरा घेतला त्याच वाटीने दोन वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी गूळ किसून घेतला. आता आपल्याला राजगिऱ्याच्या लाया फोडून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी गॅसवर मोठी कढाई ठेवली, शक्यतो खोलगट कढाई घ्यायची म्हणजे लाया व्यवस्थित फुटल्या जातात. इथे मी हाय फ्लेमवर कढाई छान गरम करून घेतली. आता या स्टेजला गॅसची फ्लेम मिडियम करायची. आता आपण गरम झालेल्या कढाईमध्ये राजगिरा ऍड करून घेऊया. इथे राजगिरा फक्त एक चम्मच ऍड करायचा आहे. एक चम्मच राजगिरा ऍड केल्यामुळे व्यवस्थित लाया फुटल्या जातात. हे बघा, आपल्याला लाया बनायला सुरुवात झाली. अशा प्रकारे रुमालानं हलवायचं म्हणजे व्यवस्थित लाया फुटल्या जातात. तडतड आवाज बंद झाला की लाया काढून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व राजगिऱ्याच्या लाया करून घ्यायच्या आहे. हे बघा, इथे एक वाटी राजगिऱ्यापासून आपल्या एवढ्या लाया तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान पांढऱ्या शुभ्र लाया तयार झाल्या आणि आपल्या लाया व्यवस्थित फुटल्या पण गेल्या. कढईचं टेम्परेचर व्यवस्थित असेल तर आपल्या लाया व्यवस्थित फुटल्या जातात, नाहीतर काही लाया फुटतात आणि काही राजगिरा तसाच असतो. अशा वेळेस काय करायचं, तयार झालेल्या लाह्या व्यवस्थित चाळून घ्यायच्या आणि चाळल्यानंतर वरच्या साईडला जे उरतात त्या लाह्या साईडला करायच्या आणि जो खाली तळाला राजगिरा तसाच असतो तो साईडला करायचं. त्यापासून लड्डू तयार करू शकत नाही, पण आपण त्याचं पीठ दळून आणू शकतो किंवा कुठलाही पदार्थ तयार करू शकतो त्या पिठापासून. आता आपल्या राजगिऱ्याचे लाह्या तयार आहे राजगिऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी. आता आपल्याला राजगिऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन चम्मच पाणी ऍड केलं. आता यामध्ये किसून घेतलेला गुळ ऍड करून घ्यायचा. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही पाण्याच्या जागी तूप पण यूज करू शकता तिथे, पण इथे मी तूप स्किप केलेलं आहे. आता आपण छान एक तारी पाक बनवून घेऊया. हे बघा, सहज आपला गूळ मेल्ट होत आहे किसून घेतल्यामुळं. हे बघा, इथे आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि गुळावर छान बबल्स पण यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता किती छान बबल्स आलेले आहे. आपल्याला अजून हा पाक एक मिनिट शिजून घ्यायचा आहे, म्हणजे आपली एक तार तयार होईल.
हे बघा, आपला पाक आता रेडी आहे. तुम्ही पाकाचा कलर पण बघू शकता, पाकाचा कलर चेंज झाला. आता मी तुम्हाला दाखवते आपला एक तारी पाक तयार झाला की नाही ते कसं ओळखायचं. त्यासाठी अशा प्रकारे पाक घ्यायचा, त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर दोन्ही बोटाच्या मध्ये हा पाक घ्यायचा. हे बघा, आपली एक तार बनत आहे आता. याचा अर्थ असा आहे की आपला पाक रेडी आहे. आता यामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या ऍड करायच्या आणि पटकन हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स होईल पाकामध्ये. ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची. हे बघा, आपल्याला लाह्या पण आता व्यवस्थित मिक्स होत आल्या. आता इथे आपल्याला लाह्या पूर्णपणे मिक्स झाले. हे बघा, इथे आपल्याला लड्डू पण फास्ट बनवून घ्यायचे आहे गरम असतानाच. आता तुम्ही बघू शकता पूर्ण लाह्या व्यवस्थित मिक्स झाले पाकामध्ये. आता आपलं मिश्रण रेडी आहे राजगिऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी. हे बघा, मी हातावर अशा प्रकारे पाणी लावून घेतलं. आता आपल्याला लड्डू बनवायला सुरुवात करायची आहे. हाताला पाणी लावल्यामुळे राजगिऱ्याचे मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित लड्डू पण वळले जातात. हे बघा, अशा प्रकारे आपला एक राजगिऱ्याचा लड्डू तयार आहे. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे उपवासाचे राजगिऱ्याचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोलमटोल लड्डू तयार झाले. घरच्या घरी कमी साहित्यापासून कसे लड्डू बनवायचे आज आपण ते बघितलेले आहे व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते. हे बघा, किती सॉफ्ट लड्डू तयार झालेले आहे. तुम्ही हे लड्डू सहज एक महिना स्टोअर करून ठेवू शकतात.
मस्तपैकी नवरात्र स्पेशल उपवासाचे राजगिऱ्याचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्राईब असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.